शेतकरी बांधवांनो, आत्ता जी काही याच्यापूर्वी आपण काही व्हिडिओ तयार केलेला ज्याच्यामध्ये की हा फ्लेक्झिबल पाईप तो कसा असतो, तर असा एकदम मार्केटमध्ये गुंडाळी पाईप आहे, हा चपटा आहे. आता हा जो आहे तो 2 इंची पाईप आहे आणि ह्याच पाईपाला ते जे काही आपण ड्रीप जे काही मगा दाखवलं होतं आपण, तर ते कशा पद्धतीनं इथं ड्रीपची सेटिंग जे आहे ते केल्या जाते, तर त्याची जी आहे ते आपण इथं प्रात्यक्षिक पाहू किंवा ते कशा पद्धतीनं ते करतायत नियोजन. तर हे अशा पद्धतीनं जे आहे ते हे तोट्या जे आहे ते इथं बसवायचं काम सुरू आहे. आणि ते तोट्टी बसवण्याच्या पूर्वी जे आहे ते त्याच्यामध्ये आतमध्ये जे काही लावलेलं वायसर ते पण कशा पद्धतीने बसवते आपण बघू. आता बघा, हे बरोबर इथं सरी आहे, ह्या सरीच्या निटुबेने हे बरोबर आता इथं हो का हे छिद्र घेत आहे अशा ह्या मशीनच्या साह्यानं. ओके, आणि ह्या अशा पद्धतीनं ह्या मशीनच्या साह्याने ह्यांनी हे छिद्र घेतल्याच्या नंतर त्याला जे आहे ते आतमध्ये अशा प्रकारचं हे वायसर आहे. वायसरच आहे का हे?
होय सर.
तर हे वायसर आणि हे वायसर हा एक भाग आतमध्ये जातो आणि एक भाग बाहेर राहतो. आणि मग अशा पद्धतीने हे वायसर व्यवस्थित बसवल्याच्या नंतर त्याच्यावर पुन्हा ही जी काही तुट्टी, तर ह्या तुट्टीला सुद्धा जे आहे ते हे आतमध्ये जॉईनर आहे, ते आतमध्ये गेल्याच्या नंतर बाहेर किती वडलं तरी ते खाचा असल्यामुळं जे आहे ते उपसून येत नाही.
तुटी. खाची म्हणून.
हां, हो का, हे अशा पद्धतीनं आहे. तर हे जुगाड आपल्या इथल्या भागातल्या कोणाला जर करायचं असेल तर आपण ती जी काही इथले कारागीर आहेत किंवा ज्यांनी अशा पद्धतीने हे करतायत त्यांची थोडीशी माहिती घेऊ. काय बरं हे जे काही करताय तुम्ही, तुमचं एक पूर्ण नाव आणि तुमचं पूर्ण मोबाईल नंबर सांग.
हां. उमेश शंकरलिंग गुताडे, राहणार जायफळ.
बरं. तर आणि ते हे जे मटेरियल ज्यांच्याकडे भेटतंय आपल्या परिसरामध्ये त्यांचं काय नाव आहे?
खोशे.
बर, पांडुरंग खोसे.
पांडुरंग खोशे.
पांडुरंग खोशे.
ओके, ठीक आहे.
हम्म.
तर कुठं गाव त्यांचं, हे कुठं आहे दुकान?
ही भोसा, भोसा गाव.
भोस्याला. बरं. तर आता शेतकरी महोदय, तुमचं काय नाव?
लक्ष्मण रामराव कदम.
कदम साहेब. ते किती किती खर्च येते असं आपण जे काही ऑर्डिनरी आपण जे काही दुसरं ISIचं जे काही ठिबक बसवतो का, तर त्याला खांदून PVC pipeline टाकून सबमेन अंथरून त्याला किती खर्च येत आहे?
ओरिजिनल जैनचं तर करायचं म्हणलं तर 20,000 रुपये खर्च येतो एक एकरला.
एकरी.
एकरी 20,000 फक्त?
हां, 20,000 रुपये जैनचं करायचं म्हणलं.
बर, हां.
हे असं ओढणारी तर करायचं म्हणलं, ऑर्डनरी
हे म्हणजे हे फक्त ह्याचाच खर्च का त्या नळ्यासहित?
नळेसहित, नळेसहित,
नळ्यासहित म्हणजे
नळ्यासहित का?
नळेसहित होते.
सगळं पाणी आलं, पाणी
हां.
बर बर
निघालं बाहेर.
हम्म, हम्म.
बर बर, हां.
तेवढे पाणी निघतंय.
होय होय.
जैनचं 20,000 एकरला.
आणि आता हे जे
ही
हे असं
तुम्ही आणले,
जी काय ऑर्डनरी जी करायचं म्हणलं
7-8 हजारामध्ये होते.
हां,
ही 9,000 रुपये एकर.
एकरी,
9, हां,
पाणी सहित फिल्टर हे सगळं
एकरी फक्त 3 बंडल लागते. तर एकर 3 बंडल, बंडल आहे आपलं 2000 रुपयाला एक.
एकरी 3 बंडल लागतात. बर,
असं एकर 3 बंडल आणि पडम पाईप एक, म्हणजे 7-8 हजारामध्ये आपलं एकरभर होत आहे.
हां. आणि ह्याची मजुरी आणि हे सगळं चिल्लर सामान जे काही आहे हे सगळं मग धरून
ते 8, हां, 9 ते 10 हजार रुपये, 10
टोटल 10,000 रुपये एक एकर,
9 ते 10 हजारामध्ये हे होतंय.
हजारामध्ये सगळं एकरभर आपलं. हां.
10,000 रुपये एकर.
मग बरं, ते जी काही ISI material असते त्याचं आणि ह्याच्यामध्ये म्हणजे टिकवायचं टिकायची काही
हां.
आपल्या हातात आहे ना,
गुणवत्ता, डिस्चार्ज ह्याचं काही?
नाही नाही, आपल्या हातात ते आपण व्यवस्थित सांभाळून ठेवलं
आपल्या ह्याच्यावर आहे ना. आपण व्यवस्थित जपून सांभाळून ठेवलं
होय,
तर टिकतंय बी, ही सुद्धा टिकतंय आपलं
तरी 4
हां,
2-3, 3 ते 4 वर्ष काही बी होत नाही याला.
वर्षे, 4 वर्षे सीझन काढतो, 4 वर्षे.
बर बरं. ह्याला काही डुकराचा, काही कोण्या हे उंदराचा किंवा
आणि ह्याच्या कडेला काही नाही, काय
नाही
खारुताईचा काही प्रॉब्लेम ह्या फडन
काही नाही, काही
नाही नाही, जाड
पाईपाला?
काहीच नाही, कात्रीत येत नाही.
पाईप जाड असल्यामुळे तेवढं नाही काय होणार त्याला.
त्याला काहीच कात्रीच येत नाही का?
नाही, काही कात्रा येत नाही तेवढं.
आणि हे
हां,
पाईप जाड आहे ती.
पेप्सी नळी जी आहे का, ही पण उंदराली खडूळलेली जी आहे मऊ असल्यामुळे कात्रीत येत नाही.
होय. हां.
आणि ओरिजिनल जैनची असते कडक असते, त्याच्यामुळे कात्रीत येत.
कात्रीता येत नाही. हो.
ती तोंड धर कात्री देते ती.
असं आहे का?
हा, वरून कट होती लवकर ती.
ह्याच्यामध्ये जे आहे ना, नाही ना, जाड आहे,
मग ह्याला बी कात्रीत येईल ना तसं ते ह्या पट्टी पाईपाला.
ही बाग ही किती जाड पाईप आहे,
जाड आहे.
बर
दबता दबत नाही ती पाईप आपला बघ.
बर बर बर.
हम्म.
मग हे सक्सेसफुल आहे का हे?
ही नाही दिली धरता येत नाही.
हो,
हो, सक्सेस आहे.
बरं, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला खत वगैरे द्यायचं म्हणलं तर ते सुद्धा देऊ शकता तुम्ही.
सगळं खत, औषध, ड्रिचिंग सगळं ह्याच्या वाटच द्यायचं.
हा, खत ही सगळं सगळं द्यायला ते यातून.
बरं बरं, त्याच्यामुळे हा तुम्ही निर्णय घेतलेला आहे.
हम्म, हम्म.
तर
आंतरपीक घ्यायला म्हणजे पाण्याची जास्त ही होणार नाही.
होय होय, बरोबर आहे, बरोबर आहे.
आंतरपीक घ्यायचं म्हणलं तर
अत्यंत कमी पाण्यामध्ये तुम्ही ऊस पिकाचं व्यवस्थापन करू शकता,
करू शकतो.
ऊसाचं पण आंतरपिकाचं पण, हां दोन्ही.
म्हणून हे तुम्ही अशा पद्धतीनं करताय. बरोबर आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं ज्या शेतकऱ्यांना आता हे मग हे जुळतंय का आता हे म्हणजे खाली कितीचं तुकडं, किती एकराचा तुकडं हे?
ही 250 फूट, ही 250 फूट.
इकडं 250 फूट आहे आणि इकडं 250 फूट,
हां, 250 500 फूट
500 फूट अंतर होतं आपलं.
500 फूट अंतर होतंय.
500 फूट अंतर.
तर मग किती, हा ही लांब असं
सेंटरला फरक. ही लांबी आपली
200,
लांबणीचा किती पाईप टाकला?
200 फूट आहे.
200 फूट,
200 फूट आहे का? तर ॲट अ टाइम हे सगळं चालतंय का अर्धा अर्ध चालवावं लागतंय?
हो, चलतं. नाही नाही, अर्धा अर्धा चालू लागतंय.
अर्धा अर्धा.
अर्धा अर्ध चालायचं.
म्हणजे एक
हा, एक साईड आर.
हां, हो,
इकडलं एक इकडल्या तुट्या बंद केल्या, इकडल्या चालू करायच्या, आणि
एक साईड चालतंय आपलं ती.
बर बर
हा,
इकडल्या बंद केल्या की इकडल्या चालू करायच्या.
बर. म्हणजे बघा हे का ही दोन तुट्या बसवलेल्या आहेत.
त्यासाठी मदत सेंटरला हातात.
इथं ॲडजस्टमेंट सिस्टीम आहे सगळी. एकदा इकडचं चालू केलं की इकडचं चालू ठेवायचं आणि इकडचं चालू केलं की इकडचं चालू ठेवायचं.
आता ही तुट्या बंद केल्या
हो हो हो,
एक साईड बंद केली की एक साईड चालते आपलं.
की खाल्लं बंद पूर्ण झालं चालू, हे फक्त वरचं चालू झालं.
बरोबर आहे.
पुन्हा ही तुटी चालू करायची आणि हिला बंद
हो हो हो. आणि हे बंद करायची.
ते बंद करायचं.
करीत चालायचं तिकडल्या कडेपर्यंत.
बरं बरं. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं आपण जे आहे ते ह्या ड्रीपचा जो आहे तो वापर करू शकता. आणि दुसरा विषय आणखीन ह्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा असा आहे की ह्याच्या वाटा आपण खतसुद्धा देऊ शकतो. म्हणजे ह्याच तुटीमध्ये आपण जो काय आपल्याकडं फवारा आहे बॅटरी ऑपरेटेड, तर त्याचाच पाईप ह्याच्यामध्ये घालून त्याच्या वाटं जे आहे ते अन्नद्रव्य ह्याच्यामध्ये आपण घालू शकतो. आणि म्हणजे एक प्रकारे फर्टिगेशनसुद्धा आपण ह्याच्यामध्ये करू शकतो. तर ज्या शेतकऱ्यांना जे आहे ते करायचं तर ह्यांचा इनिशियल स्टेजला आपण नंबर जो आहे तो दिलेला आहे आणि त्यांना संपर्क साधून तुम्ही जे आहे ते ह्या गोष्टी करून घेऊ शकता.